हाय फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघू शकता नवरात्र विशेष असं छान अशी भाजणी केलेली आहे. 9 दिवसामध्ये तुम्ही वेगवेगळे पदार्थ खाऊ शकता उपवासाचे. जर कोणाच्या घरी जर उपवास नवरात्र करत असतील तर त्यांच्यासाठी खास. बघू शकता इथं एक वाटी मी वरी घेतलेली आहे. कोण भगर म्हणतं, कोण वरी म्हणतं, आमच्या इकडं वरी म्हटलं जातं. बघू शकता स्वच्छ निवडून कापडानं पुसून घेतलेला आहे कॉटनच्या. आणि एक वाटीला थोडंसं कमी इथं मी शाबू घेतलेला आहे. बघा छान असं व्यवस्थित दोन्हीही निवडून घेतलेले आहेत. आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा ही भाजणी उपवासासाठी खूप म्हणजे खूप उपयुक्त आहे. आता बघा इथं मी शाबू घेतलेला आहे. कढईमध्ये भाजताना काय होतं, शाबू कढईला चिटकतं, तर ते चिटकू नये म्हणून काय करायचं, तेल किंवा तूप घ्यायचं अगदी थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये. इथं मी तूप घेतलेलं आहे. बघा सगळा तूप त्या शाबूला लावून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे काय होईल, भाजताना कढईला चिटकणार नाहीत शाबू आणि व्यवस्थित छान असं भाजले जातील. बघू शकता इकडं मी कढई गरम करायला ठेवलेलं आहे. आता जाड कढई घ्यायची आहे आपल्याला. इथं तुमच्याजवळ कोणतंही जाड भांडं असेल तर ते घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं म्हणजे जे शाबू आणि वरी आहे ते करपू नये ह्यासाठी. आता इथं कढई छान गरम झाली, त्यामध्ये वरी घातलेला आहे मी. आलटून पलटून छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघू शकता इथं करपू द्यायचं नाही आणि रंगही जास्त बदलू द्यायचा नाही. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये भाजून होतं. आता इथे शाबू घेतलेला आहे बघा मी. शाबूला आधी तूप लावून ठेवलेलं होतं मी. आता हे सुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. शाबूसुद्धा जास्त वेळ भाजायचा नाही, त्याचा रंग बदलू द्यायचा नाही. छान असं मोकळं झालं पाहिजे शाबू. बघू शकता इथं. आता हे दोन्ही मी एका ताटामध्ये काढलेलं आहे, गरम आहे हे. आपल्याला हे आता दोन्ही मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि थंड करण्यासाठी ताटामध्ये पसरवून ठेवायचं आहे. बघू शकता इथं. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान मस्त रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आता 9 दिवस नवरात्रीचे विशेष पदार्थ उपवासाचे ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. बघू शकता एक भाजणी आपली आणि वेगवेगळे पदार्थ तयार होतील. ह्या एका भाजणीपासून बघा तुम्ही थालीपीठ म्हणा, इडली म्हणा, डोसे म्हणा, हे सगळे वेगवेगळे पदार्थ तुम्ही तयार करू शकता. रोज तेच तेच पदार्थ खाऊन माणसाला कंटाळा येतो. फक्त शाबूची खिचडीच खायची म्हटली 9 दिवस तर कोणालाही शक्य नाही ते. त्यामुळे बघू शकता तुम्ही. आता इथं मी थोडासा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. 2 स्टेपमध्ये मी बारीक करून घेणार आहे. आता बघा पहिल्या टप्प्यामध्ये आपलं छान असं बारीक मऊ असं भाजणीचं पीठ तयार आहे. एकदम फाईन असं बारीक करायचं. जर तुम्हाला नाहीच जमलं तर तुम्ही हे चाळूनसुद्धा घेऊ शकता. पीठ आता आपण काढून घेतलं, हे चाळून तुम्ही त्याच्यामध्ये जर शाबूचे कण वगैरे राहिला असतील तर ते परत एकदा तुम्ही मिक्सरला लावू शकता. मी इथं एकदम फाईन करून घेतलेलं आहे, त्यामुळे चाळलेलं नाही आहे. बघू शकता अगदी एकदम मोकळं असं आपलं पीठ एकदम तयार आहे. आता मी जे शिल्लक थोडंसं राहिलं होतं ताटामध्ये ते सुद्धा मी परत मिक्सरला लावून घेणार आहे. बघा, दोन टप्प्यामध्ये करून घ्यायचं जर एकदमच नाही झालं तर. बघू शकता किती छान मस्त आपली भाजणीचे पीठ तयार आहे नवरात्रीसाठी, उपवासासाठी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा अशी भाजणी, नक्की आवडेल तुम्हाला सुद्धा आणि वेगवेगळे पदार्थ एकाच भाजणीपासून करता येतील. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.